नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. आमच्या सर्व श्रोत्यांना हैदराबाद मुक्तीसंग्राम दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. ठळक बातम्या. हैदराबाद मुक्तीसंग्राम दिनानिमित्त मराठवाड्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते छत्रपती संभाजीनगर इथं ध्वजारोहण. अहिल्यानगर बीड परळी या रेल्वेमार्गाच्या बीड ते अहिल्यानगर या टप्प्याच्या रेल्वेसेवेचं आज लोकार्पण. राज्यातल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत घेण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. स्वस्थ नारी सशक्त परिवार या राष्ट्रीय अभियानाचा पंतप्रधानांच्या हस्ते आज शुभारंभ. मुंबईत राज्यस्तरीय सोहळ्याचं आयोजन. आणि अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे तातडीनं करण्याच्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सूचना. आजही मराठवाड्यात सर्व जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट. आता सविस्तर बातम्या. हैदराबाद मुक्तीसंग्राम दिन आज साजरा होत आहे. ब्रिटिशांच्या राजवटीतून भारत मुक्त झाल्यावर तेरा महिने आणि दोन दिवसांनी सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी हैदराबाद प्रांत मुक्त झाला. रझाकारांविरोधात स्वातंत्र्य सैनिकांनी केलेलं आंदोलन आणि तत्कालीन केंद्रीय गृहमंत्री वल्लभभाई पटेल यांनी राबवलेल्या ऑपरेशन पोलो या पोलीस ॲक्शननंतर हैदराबादचा निजाम शरण आला आणि हैदराबाद संस्थान निजामाच्या राजवटीतून मुक्त होऊन भारतीय संघराज्यात विलीन झालं. हैदराबाद प्रांतातला मराठवाडा हा भागही मुक्त होऊन भाषेच्या आधारे तो महाराष्ट्रात सामील करण्यात आला. मराठवाड्यात सर्वत्र हैदराबाद मुक्तीसंग्राम दिन विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून साजरा होत आहे. छत्रपती संभाजीनगर इथं सिद्धार्थ उद्यानातल्या स्मृतीस्तंभ परिसरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे. बीड इथं पालकमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते, जालना इथं पालकमंत्री पंकजा मुंडे, परभणी पालकमंत्री मेघना बोर्डीकर, हिंगोली पालकमंत्री अतुल सावे, लातूर पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले तर धाराशिव इथं पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे. मुक्तीसंग्राम दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगर शहरातल्या क्रांती चौक इथं परमवीर चक्र गॅलरी उभारण्यात आली आहे. दरम्यान भारताच्या स्वातंत्र्यानंतरही हैदराबाद प्रांत पारतंत्र्यात राहिला, याचे दुष्परिणाम अद्यापही देशाच्या नजरेसमोर आलेले नाहीत, अशी खंत ज्येष्ठ विधिज्ञ अनंत उमरीकर यांनी व्यक्त केली. ते म्हणाले,
सतरा सप्टेंबर अठ्ठेचाळीसला निजामाच्या राजवटीतून आमचा भाग मराठवाडा मुक्त झाला. पंधरा ऑगस्ट आणि सतरा सप्टेंबर काही वेगळं आहे असं मानता येणार नाही, पण सतरा सप्टेंबरला आमच्या दृष्टीने वेगळं महत्व आहे. भारत स्वतंत्र झाल्यावर सुद्धा आमचा स्वातंत्र्याचा लढा चालूच राहिलेला होता. त्या पंधरा ऑगस्ट नंतरही आम्ही पारतंत्र्यामध्ये होतो आणि या पारतंत्र्याचे अनेक परिणाम उर्वरित महाराष्ट्राच्या किंवा इव्हन भारताच्या सुद्धा नजरेसमोर आलेले नाहीत असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे.
मराठवाड्याच्या विकास कामांसाठी मंत्रिमंडळ बैठकीत करण्यात आलेल्या घोषणांकडे राज्य सरकार दुर्लक्ष करत असल्याची टीका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अंबादास दानवे यांनी केली. ते काल छत्रपती संभाजीनगर इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. बहुप्रतीक्षित अहिल्यानगर बीड परळी या रेल्वे मार्गाच्या बीड ते अहिल्यानगर या टप्प्यावरच्या रेल्वे सेवेचं आज लोकार्पण होणार आहे. बीड रेल्वे स्थानकावर होणाऱ्या विशेष कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीत अमळनेर ते बीड या नवीन रेल्वे मार्गाचं लोकार्पण तसंच बीड अहिल्यानगर या रेल्वेला हिरवा झेंडा दाखवला जाणार आहे. तत्पूर्वी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या फुलंब्री इथं मुख्यमंत्री फडणवीस यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा राज्यस्तरीय शुभारंभ देखील आज होणार आहे. राज्यातल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत घेण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. या निवडणुका घेण्यासाठी आणखी मुदतवाढ दिली जाणार नाही, असंही न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाल्या बागची यांच्या पीठानं स्पष्ट करत यापूर्वीच्या निर्देशांचं पालन न केल्याबद्दल राज्य सरकारवर ताशेरे ओढले. प्रभाग पुनर्रचनेची प्रक्रिया एकतीस ऑक्टोबरपर्यंत पूर्ण करावी, असंही न्यायालयानं म्हटलं आहे. Maharashtra animation, visual effect, gaming, comics आणि एक्सटेंडेड रियालिटी धोरणाची काल राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घोषणा करण्यात आली. राज्याच्या पायाभूत सुविधा उपसमितीला मंत्रिमंडळ समितीचा दर्जा देण्याचा निर्णयही या बैठकीत घेण्यात आला. यापुढे ही उपसमिती मंत्रिमंडळ समिती म्हणून काम करेल. शासकीय वसतिगृहातल्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांचा दैनंदिन निर्वाह भत्ता आणि विद्यार्थिनींच्या स्वच्छता प्रसाधन भत्त्यात दुपटीनं वाढ करण्यास तसंच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन योजनेला पुढच्या दोन वर्षांसाठी मुदतवाढ देण्यासही यावेळी मान्यता देण्यात आली. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. सेवा पंधरवड्याला आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनापासून प्रारंभ होत आहे. यानिमित्त राज्यात भारतीय जनता पक्षातर्फे विविध ठिकाणी एक लाख मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, मोदी विकास मॅरेथॉन यासारख्या विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. दरम्यान पंतप्रधान मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त समाजाच्या विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनी गेल्या दशकभरातल्या त्यांच्या कार्याचा गौरव करत त्यांना शुभेच्छा दिल्या. प्रसिद्ध गायिका आशा भोसले यांनी आपल्या भावना या शब्दात व्यक्त केल्या.
अंग्रेज जाने के बाद सैंतालीस भी देखा मैंने, उसके बाद हमारे सारे प्राइम मिनिस्टर सबको देखा और आज इस नतीजे पे आके पहुंची हूँ कि इस दस साल में मेरा भारत खुशहाल है। मोदी जी जैसे लोग हैं जिनको फैमिली नहीं है, सारा भारत उनकी फैमिली है. मैं उनके लिए बोल रही हूँ, ये मेरे लिए बहुत बड़ी बात है.
आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयामार्फत स्वस्थ नारी सशक्त परिवार या विशेष राष्ट्रीय अभियानाला आज इंदूर इथं पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते सुरुवात होणार आहे. मुंबईत यशवंतराव चव्हाण सेंटर इथं या अभियानाचा राज्यस्तरीय शुभारंभ होईल. दोन ऑक्टोबरपर्यंत चालणाऱ्या या अभियानात सर्व महिला आणि बालकांनी सहभागी होण्याचं आवाहन प्रशासनानं केलं आहे. तुळजापूरच्या श्री तुळजाभवानी देवीची शारदीय नवरात्र महोत्सवाला राज्यातल्या प्रमुख महोत्सवाचा दर्जा देण्यात आला आहे. पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी ही माहिती दिली. या महोत्सवात गोंधळी गीत, भारूड, जाखडी नृत्य यासारख्या पारंपरिक कलांचं सादरीकरण होईल. तसंच गोंधळ, भजन आणि कीर्तनाच्या स्पर्धा आयोजित केल्या जातील असं देसाई यांनी सांगितलं. नवरात्र संकल्पनेवर आधारित तीनशे ड्रोनद्वारे भव्य लाईट शो हे या महोत्सवाचं प्रमुख आकर्षण असणार आहे. वस्तू आणि सेवा कर परिषदेनं नुकत्याच जीएसटी कररचनेत सुधारणा केल्या. यात नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा क्षेत्राच्या वाढीसाठी या क्षेत्राशी संबंधित विविध सामग्रीवरच्या करात कपात करण्यात आली आहे. अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
केंद्र सरकारचं स्वच्छ ऊर्जा उत्पादन धोरण आणखी मजबूत करण्यासाठी आणि अपारंपरिक ऊर्जा स्रोतांच्या वापराला चालना देण्याच्या उद्देशानं वस्तू आणि सेवा कर परिषदेनं जीएसटी दरात कपात केली आहे. यात सौर कुकर, बायोगॅस प्रकल्प, सौर ऊर्जा निर्मितीसाठीची उपकरणं, सौर विद्युत जनित्र, सौर पंप, पवनचक्की आणि पवन ऊर्जेवर चालणारी जनित्र, सौर दिवे, जलविद्युत निर्मिती उपकरणं आणि प्रकल्प यावरचा जीएसटी बारा टक्क्यांवरून पाच टक्के इतका खाली आणण्यात आला आहे. यामुळे या उपकरणांवरच्या खर्चात कपात होऊन पारंपरिक वीज निर्मितीवरचा ताण कमी होईल, तसंच वीज दरही कमी होतील. सौर पंपामुळे शेतीच्या सिंचनावरच्या खर्चातही घट होणार आहे.
राज्यात ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे तीस जिल्ह्यात मोठं नुकसान झालं असून एकूण सतरा लाख पंच्याऐंशी हजार सातशे चौदा हेक्टर क्षेत्र बाधित झाल्याची माहिती कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली. नांदेड जिल्ह्यात सर्वाधिक सात लाख अठ्ठावीस हजार एकोणपन्नास हेक्टर क्षेत्राचं नुकसान झालं. बीड जिल्ह्यात अतिवृष्टीग्रस्त भागाची पालकमंत्री अजित पवार यांनी काल पाहणी केली. त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना तातडीनं पंचनामे करण्याचे तसंच मदतीचे निर्देश दिले. खासदार बजरंग सोनवणे यांनी जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा आणि प्रत्येक कुटुंबाला पन्नास हजार रुपयांची मदत करावी अशी मागणी केली. धाराशिव तालुक्यातील वडगाव इथं नुकसानग्रस्त शेतपिकांची पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी काल पाहणी केली. या अतिवृष्टीनं नुकसान झालेल्या प्रत्येक शेतकऱ्याला, पशुपालकाला मदत मिळेल अशी ग्वाही त्यांनी दिली. जालना जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे शेतपिकांबरोबरच काही ठिकाणी घरे आणि दुकानांमध्ये पाणी शिरल्यानं व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान झालं. जिल्ह्यात विविध घटनांमध्ये दोन महिला आणि एका शेतकऱ्याचा मृत्यू झाला. लातूर जिल्ह्यातला तावरजा मध्यम प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरला आहे. गेल्या अनेक वर्षानंतर धरण पूर्ण भरल्यानं आमदार धीरज देशमुख यांच्या हस्ते काल जलपूजन करण्यात आलं. पैठणच्या जायकवाडी धरणातून सुमारे साडेसदोतीस हजार, माजलगाव धरणातून सुमारे एकतीस हजार तर सिद्धेश्वर धरणातून तेहतीस हजार दशलक्ष घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाणी नदीपात्रात सोडलं जात आहे.
हवामान. विदर्भ आणि खानदेश वगळता राज्याच्या उर्वरित सर्व जिल्ह्यात आज हवामान विभागानं येलो अलर्ट दिला आहे. मराठवाड्यातल्या सर्वच जिल्ह्यात आज जोरदार वाऱ्यांसह पावसाचा अंदाज आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. हैदराबाद मुक्तीसंग्राम दिनानिमित्त मराठवाड्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते छत्रपती संभाजीनगर इथं ध्वजारोहण. अहिल्यानगर बीड परळी या रेल्वेमार्गाच्या बीड ते अहिल्यानगर या टप्प्याच्या रेल्वे सेवेचं आज लोकार्पण. आणि स्वस्थ नारी सशक्त परिवार या राष्ट्रीय अभियानाचा पंतप्रधानांच्या हस्ते आज शुभारंभ. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी नऊ वाजता. नमस्कार.